दिवसांपूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती का ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तर फडणवीसांचा फोन झाला त्यात काय मी काय आपल्या पोटात काय ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नाही नाही म्हणलं बॉलत लागलं लोकही बसले त्यांनी सांगितलं होतं की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचा स्पील बोलतोय कोणत्या नांदेडच्या स्पीड जालनाचे स्पिल लयत राहत खूप पोरांग नाही आहे नाही होणार म्हणे काय झालेलं मी कसा पण चालला सुरूच आहे त्याचा अर्थ एकूण गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कुणीतरी विचारलं होतं की इकडं जी शिकवती कुणी दाखल सुरू आहे एककडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजून चोवीसला काय होऊ शकतो चोवीसला बैठक तुमचे सहकार्य त्यांची जो सुद्धा चौकशी सुरू आहे यामध्ये कशा स्वरूपात पाहत आहे बीड जिल्ह्यात सगळ्यात त्याचा परिणाम पाहिला माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं ओबीसी बांधव असतील बाराबोलुतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी सावध होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झाले दोरती तसे आपण आपले म्हणून सुद्धा आपण एक होतो आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करतात एकीकडून मला सांगायचं आता हे होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असं आहे देशात जगात की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमच्या द्वेष आमच्याविषयी आकाश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं होतं जेसीबी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे जे टाकी ते दुखं त्यांचे मागणी त्यांची डा भूमप रस्ता त्यांचा ते तुम्हाला काय नाही मोबाईल बसून तुम्हाला का काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही असं खूप वेळेत झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत जे आचार आदर्श आचारसंहितीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिला आहे असं पाच सहा वेळेस पाठीमागेही झाला परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व हे सरकारने सुधारले घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण गृहमंत्री साहेबांची जबाबदारी ते थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून बसून जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाले तिचे गुन्हे आत्ता दाखल करायचे आत्ता चार पाच महिन्यापूर्वी तुम्ही जे शिप्या लावल्यात तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागतात जालना जिल्ह्यातल्या कोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना राहतील मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब होणार पुन्हा अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर नाच याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला चित केल्या काय मिळणार आहे गृहमंत्रालया मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुस्तरच पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घटनेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनसळ की पुन्हा टाकते न राहणार मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जे लटाकत टाका मी मराठी